स्वामी पादुकांचा महिमा काय सांगू आता तुम्हा. योगी मुनीश्वर देव सदा ध्याती ठेवुनी भाव. ऐसा पादुकांचा महिमा स्वामी सुत सांगे तुम्हा, स्वामी सुत सांगे तुम्हा, स्वामी सुत सांगे तुम्हा.
shreeswamisamarth. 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 shreeswamisamarth.
1997-98च्या सुमारास माझ्या एका मित्राने मला सांगितलेलं की वाळकेश्वरला माझ्याबरोबर चल, तिथे चिपळ्यांच्या आकाराच्या पादुका आहेत, स्वामी महाराजांनी स्वतः दिलेल्या आहेत. आज जाऊया उद्या जाऊया असं म्हणता म्हणता काही वर्ष गेले आणि हे कुटुंब तिथून कुठेतरी वेगळ्या ठिकाणी स्थलांतरित झालं. नंतर त्यांचा शोध चालूच होता आणि तेवढ्यात अगदी अलीकडे प्राध्यापिका नम्रताताई भटांच्या पुस्तकामध्ये मला याची नोंद मिळाली. म्हणून मी त्यांना ताबडतोब फोन केला आणि त्यांचं सध्याचं वास्तव्याबद्दल विचारलं. नम्रताताईंनी मला त्यांचा पत्ता दिला. त्या पत्त्यावर मी गेलो तर तिथून सुद्धा ते स्थलांतरित झाले होते. मग त्यांचा शोध घेत घेत ते जिथे होते तिथे एक दिवशी मी आणि माझा मित्र अविनाश सातोस्कर आम्ही पोचलो. या पादुकांचं दर्शन घेतलं आणि या पादुकांबद्दल सर्व काही माहिती जी आहे ती मी नम्रताताईंना विचारलीच होती. त्या पलीकडे जाऊन मी त्यांचे आताचे जे कोण वंशज आहेत माधवराव भातखंडे त्यांच्याशी सुद्धा आम्ही बोललो. फक्त म्हणजे या पादुकांची कुठल्याही स्वामी चरित्रामध्ये किंवा ग्रंथामध्ये नोंद नाहीये. नम्रताताईंनी जी काय केली ती पहिली नोंद, कारण त्यांनीच या शोधून काढलेल्या आहेत. या पादुका या भातखंडे घराण्याचे आता विद्यमान वंशज त्या माधवरावांचे पणजी वालूबाईंना मिळाल्या आहेत असं सांगण्यात येतं. कारण काही वर्षांपूर्वी नम्रताताई जेव्हा या भातखंडेंच्याकडे गेल्या होत्या तेव्हा माधवरावांच्या मातोश्री रमाबाई हयात होत्या आणि रमाबाईंनी जे काय त्यांच्या पूर्वजांकडून त्यांच्या सासूकडून जे काय ऐकलेलं आहे ते नम्रताताईंना सांगितलेलं आणि तेच आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. या पादुकांबद्दल असं म्हटलं जातं की स्वामी महाराजांच्या मुंबईतील वास्तव्यामध्ये वालूबाईंना या पादुका त्यांनी दिल्या होत्या. कारण स्वामी महाराज वाळकेश्वर मंदिराच्या पाठी राहत असे असं त्यांनीच एका भक्ताला सांगितलेलं.
पण माझा अभ्यास मला असं काय सांगतोय की तसं नसावं, कारण स्वामी महाराज ज्यावेळेला या वाळकेश्वर मंदिराच्या पाठी राहत होते तेव्हा ते स्वामी महाराज म्हणून नव्हते. त्यांना स्वामी समर्थ ही उपाधी फार उशिरा मिळालेली आहे, ती पण अक्कलकोटमध्ये. आणि या वाळकेश्वर मंदिराच्या पाठी स्वामी महाराजांचा वास्तव्य होतं हे जेव्हा स्वामी महाराजांनी सांगितलेलं आहे त्यावेळेला या परिसरातली जुन्यात जुनी नोंद मला जी मिळाली ती गोपाळकृष्ण गोखलेंच्या पुस्तकामध्ये. फार पूर्वी, जवळजवळ 100-150 वर्षापूर्वीचा काळ असावा, त्याला गोपाळकृष्ण गोखलेंनी 101 वर्षापूर्वीचं ते पुस्तक असावं, जवळजवळ 800 ते 1000 पानाचं ते पुस्तक होतं. आणि त्या पुस्तकामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की वाळकेश्वर मंदिराच्या पाठचा जो काय सगळा परिसर होता तिथे साधू संत बैरागी राहत होते आणि त्यांना सामोरं कोणच जात नव्हतं. तिथले जे कोण रहिवासी होते ते साधे आंघोळ करायला जरी त्यातला एखादा योगी बाहेर आला तरी सुद्धा आपले दरवाजे खिडक्या बंद करून बसत. त्यामुळे स्वामी महाराज इथे होते त्याच्याबद्दल वादच नाही, पण त्यावेळेला ते लोकांमध्ये मिसळत होते का किंवा लोक त्यांच्याशी बोलायला येत होते का याच्याबद्दल तसं बघायला गेलं तर संभ्रमच आहे. 1824च्या सुमारास वालूबाईंचं लग्न झालं, त्याला त्या जेमतेम 12 एक वर्षाच्या होत्या. पूर्वी बालविवाह व्हायचे, त्यामुळे 12व्या वर्षी या भातखंडेंच्या घराण्यामध्ये आल्या. वाळकेश्वराच्या परिसरातच तेव्हा भातखंडेंचं घर होतं. नंतर पुढे त्या मोठ्या झाल्या, वयात आल्या आणि कितीतरी वर्ष त्यांना मूलबाळ नव्हतं. आणि त्यानंतर 10 ऑगस्ट 1860 साली त्यांना पुत्र झाला. त्याचं नाव ठेवलं विष्णू. हे विष्णुपंत पुढे संगीतातले तज्ज्ञ झाले. भक्तमंडळी, स्वामी महाराज अक्कलकोटात 1856-57च्या काळात आले होते. त्यामुळे असं सुद्धा असू शकेल की महाराजांबद्दल ऐकून ते अक्कलकोटला गेले असतील आणि अक्कलकोटला गेलेले असताना त्यांना स्वामी महाराजांनी आशीर्वाद दिला होता, स्वामी महाराजांनी पादुका दिल्या असतील आणि मग स्वामी महाराजांच्या दर्शनाने, स्वामी महाराजांच्या आशीर्वादानेच त्यांना 1860 साली मुलगा झाला असावा. कारण माझा हा जो अभ्यास आहे त्याला पुष्टीकरण करणारा आणखीन एक असा विषय असा आहे की या भातखंडे घराण्यामध्ये स्वामी महाराजांचा नखाचं तावीत सुद्धा आहे. आपण स्वामी चरित्रामध्ये नेहमी वाचतो की अक्कलकोटमध्ये एक न्हावी होता, तो स्वामी महाराजांची नख वगैरे कापायचा. सुरुवातीच्या काळामध्ये तो तिथे आले गेलेल्यांना ती नख तो प्रसाद म्हणून द्यायचा. ज्याला ज्याला ही नख प्रसाद म्हणून मिळालेली आहेत त्यांना त्यापासून गुण आलेला आहे. पुढे पुढे त्याला असं वाटलं की या नखांची एवढी मागणी आहे, प्रत्येक जण आपल्याकडे येतोय, प्रत्येक जण आपल्याकडून मागून घेऊन जातोय, तर आपण त्याची तावीत करावी आणि तावीत करून तो ती विकू लागला. स्वामी महाराजांचं असंच एक तावीत या भातखंडे घराण्यामध्ये आहे. आणि म्हणून असं वाटतं की ह्या पादुका वाळूबाईंना स्वामी महाराजांनी त्यांच्या अक्कलकोट वास्तव्यात दिल्या असाव्यात. वाळूबाईंना दोन मुलं झाली, एक विष्णुपंत आणि दुसरा हरिनारायण पंत. विष्णुपंतांना डायरी लिहायची सवय होती आणि त्या डायरीमध्ये त्यांनी अशी अगदी व्यवस्थितरित्या एक नोंद करून ठेवलेली आहे की माझ्या मातोश्री वालूबाई 1924 साली लग्न करून आमच्या भातखंडे घराण्यामध्ये आल्या. त्या अत्यंत भाविक होत्या. देवाधिकांवरती, संतांवरती त्यांची खूप श्रद्धा होती. पुढे ते असं लिहितात, माझ्या मातोश्रींची ही श्रद्धा फलद्रूप झाली. श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि त्यांनी मातोश्रींना त्यांच्या पादुका दिल्या. भक्त म्हणजे इथे सुद्धा ते असं सांगतात की स्वामी समर्थ महाराजांनी पादुका दिल्या, म्हणजे हा काल बहुतेक स्वामी महाराज अक्कलकोटात आल्यानंतरच असावा, कारण अक्कलकोटात आल्यानंतर स्वामी समर्थ ही त्यांना उपाधी मिळालेली आहे. वाळूबाईंच्या सूनबाई म्हणजे विष्णुपंतांच्या वहिनी या नम्रताताईंना भेटल्या होत्या आणि त्यांनी ही नम्रताताईंना हेच सांगितलं की वाळूबाईंना स्वामी समर्थ महाराजांनी पादुका दिल्या होत्या. त्यानंतर पुढे त्या वालूबाईबद्दल म्हणतात की वालूबाई अत्यंत करारी होत्या, फार जिद्दी होत्या. त्यांच्या पुढ्यात उभं राहण्याची कुठल्याही भातखंडे घराण्यातील कोणाचीच ताप नसायची, कारण जेवढ्या प्रेमळ तेवढ्याच त्या रागीट. मी म्हणेन तीच पूर्व. अशा पद्धतीने त्यांनी सगळ्या घरातल्या भातखंडे घराण्यातल्या सगळ्यांना एकत्र ठेवलेलं. त्यांना देवधर्माची खूप आवड होती. त्यांचा परमार्थिक अधिकार सुद्धा मोठा होता. फक्त नाव साहजिकच आहे, स्वामी समर्थ महाराजांची त्यांच्यावर कृपा झालेली आणि कृपा झाल्याखेरीज त्या पादुका मिळतील का? प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी त्यांच्यावरती प्रसन्न होऊन त्यांना पादुका दिल्या होत्या. त्यामुळे पारमार्थिक तर त्या मोठ्या होत्याच होत्या, त्याच्याबद्दल वादच नाही. रमाबाईंनी पुढे त्यांना असं सुद्धा सांगितलं की त्यांना संतान नव्हतं, पण स्वामी महाराजांचा आशीर्वाद मिळाला, स्वामी महाराजांकडून प्रासादिक पादुका मिळाल्या आणि त्यानंतर त्यांना दोन मुलगे झाले, विष्णुपंत आणि हरिनारायण. विष्णुपंत संगीतात मोठे अधिकारी पुरुष होते. त्यांचा संगीताचा सखोल अभ्यास होता. बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांच्या मातोश्री जमुनाबाई सुद्धा स्वामी महाराजांच्या कृपांकित होत्या. तर या सयाजी गायकवाडीने सुद्धा विष्णुपंतांना आपल्या राज्यामध्ये येऊन संगीताचं प्रशिक्षण लोकांना देण्यासाठी आमंत्रण दिलं होतं. खूप लोकांना त्यांनी बडोद्याला जाऊन संगीत शिकवलेलं सुद्धा. सयाजीरावांनी जे संगीताचं महाविद्यालय तिथे स्थापन केलेलं ते त्यांनी विष्णुपंतांच्या ताब्यात दिलेलं, तुम्ही ते सांभाळा. अहो एवढंच नव्हे तर ग्वालियरचे शिंदे सरकार सुद्धा त्यांनी पण विष्णुपंतांना बोलावलेलं, त्यांनी सुद्धा विष्णुपंतांचा फार मोठा मान केलेला. विष्णुपंत होतेच तसे. संगीतात त्यांचा इतका सखोल अभ्यास होता की त्या काळातले मोठे मोठे संगीतकार, मोठे मोठे संगीत तज्ज्ञ यांचं नाव घेताना कान पकडायचे. हे संगीताचे संशोधनकार होते, ते संगीताचे शास्त्रकार होते. त्यांचे वडील नारायणराव यांना सुद्धा संगीताची आवड होती आणि त्यांच्या छत्रछायेखालीच यांना सुद्धा संगीताची आवड झाली. विष्णुपंतांना मूलबाळ नव्हतं.
पण विष्णुपंताचे जे धाकटे बंधू जे होते हरिनारायण, त्यांना दत्तात्रय हरी म्हणून एक मुलगा होता. हे दत्तात्रय हरी हे खरं म्हणजे डॉक्टर होणार होते, पण डॉक्टर होण्यासाठी बेडूक कापावा लागतो आणि बेडकाचा अभ्यास करावा लागतो. तर मी कोणाचा जीव घेणार नाही, मी कापाकापी करणार नाही, या फक्त एकाच हेतूने त्यांनी आपलं डॉक्टर होण्याचं स्वप्न जे आहे त्याला विसर पाडला. ते म्हणाले मी डॉक्टर होणार नाही, एवढं सगळं करून मला डॉक्टर व्हायचं नाहीये. विष्णुपंत या थोर संगीतकाराचे ते पुतणे होते. आपल्या पुतण्यावरती त्यांचं खूप प्रेम होतं. मला तर मूलबाळ नाहीये, मग ह्यांनी योग्य वेळेला जर लग्न केलं नाही आपले भातखंडे पुढे कोणीच राहणार नाहीत. म्हणून दत्तात्रयांच्या मागे लागून त्यांच्यासाठी एक उत्तम मुलगी शोधून 1935 साली त्यांनी दत्तात्रयांचं लग्न केलं. तत्पूर्वी दत्तात्रयांनी आपण डॉक्टर होण्याचं स्वप्न जे काय त्यांचं काही वर्षांपासून होतं त्याला पूर्णतः विराम दिला होता. मला कुठच्याही पद्धतीची चिरफाड करायची नाहीये, मग मी डॉक्टर कसा होईन, मी नाही होणार डॉक्टर. पण ते योगी होते. योग साधनेत त्यांचा घोर अभ्यास होता. त्यांचे चिरंजीव माधवराव जे आता मला भेटले परवाच्या दिवशी, त्यांनी मला त्यांच्याबद्दल सांगितलं. ते म्हणे त्या बाणगंगेच्या तलावामध्ये पद्मासन घालून कितीतरी तास बसत. वाळूबाईंचे आणि स्वामी कृपांकित वाळूबाईंचे पणतू श्री माधवराव, आम्ही जेव्हा त्यांच्या वडिलांबद्दल विचारलं, दत्तात्रय हरींबद्दल विचारलं, तेव्हा त्यांनी सांगितलं
तास 2 तास केव्हा आले की ते पद्मासन घालून पाण्यावरती तरंग, ते मी स्वतः पाहिलेलं आहे.
तुमचे आजोबा. पण माधवरावांचे वडील दत्तात्रयराव हे फार तरुण वयात गेले. त्यावेळेला माधवराव आणि त्यांची दोन भावंड फार लहान होते, तरी पण त्यांना त्यांचे वडील आठवतात. आणि थोडे मोठे झाल्याच्या नंतर त्यांच्या आत्याने त्यांना सांगितलेलं होतं.
परंतु माझी आत्या मात्र म्हणाली आहे, नागपूरची आमची आत्या होती, तिने मला सांगितलं, अरे आपल्या स्वामींच्या पादुका आहेत.
माधवराव भातखंडे स्वामी समर्थ महाराजांच्या या पादुकांची सेवा अगदी मनोभावे करतात. रोज या पादुकांना अत्तर लावणं, रोज ह्या पादुकांचं चंदन लेपन करणं आणि त्याच्यानंतर त्या पितळेच्या बॉक्समध्ये त्या पादुका बंद करून सबंध दिवसभर ठेवल्या जातात. मी त्यांना विचारलं, या पादुका या पितळेच्या दोन बॉक्समध्ये कशा काय तुम्ही ठेवल्यात? त्याच्यावरचं हे पितळेचं आवरण जे आहे हे आधीपासून होतं का? त्यावरती ते म्हणाले,
आमच्याकडे योगायोगाने गजानन महाराज अक्कलकोट स्वामी अग्निहोत्र प्रचार करण्यासाठी ते वाळकेश्वरात दरवर्षी येत असत. अमुक तर म्हटलं ही अधिकारी व्यक्ती आहे, तर आपण त्यांना विचारतो, अक्कलकोटचे पण आहेत, तर आपण त्यांना विचारूया. ते म्हटलं की तुम्ही असं असं, त्याने मला सल्ला असा दिला की पितळ्याच्या बॉक्समध्ये दोन्ही पादुका ठेवा, ही वस्तू तुम्हाला परत मिळायची नाही, ही महाराजांची वस्तू आहे, जर तुम्ही जमेल तेवढा सांभाळ करा, महाराज तुम्हाला मदत करतील, आम्हाला माझा तुम्हाला आशीर्वाद आहे.
अक्कलकोटच्या गजानन महाराजांनी सांगितल्यानुसार त्याला पितळेचं आवरण करून घेतल्यात आलं. पण त्या पितळेच्या आवरणामध्ये त्या पादुका ठेवण्यासाठी सुद्धा एका स्वामी कृपांकित घराण्याचा त्यांना परिचय झाला. गणेश बल्लार मुळेकरांचे केशवराव मुळेकर यांचा आणि त्यांचा परिचय झाला आणि स्वतः केशवराव त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी केशवरावांच्या हातून त्या पादुका या पितळेच्या आवरणामध्ये ठेवल्या.
मग मी मुळेकरांना अगोदर गाठलं होतं. मुळेकर हे महाराजांच्या पुस्तक लिहिणाऱ्यापैकी एक होते. माझी त्यांच्यावरती श्रद्धा होती. अशा तऱ्हेने ते इथे आले. माझ्या पादुका तयार होत्या पितळेच्या, त्या ह्याच्यामध्ये मी एक स्थापित केल्या. असं म्हणजे याच्या पुढे आम्ही त्याची देखभाल अशी ह्याचीच करणं म्हणजे आंघोळ पूजा वगैरे घालता येते, त्याचे समाधान होत नाही हो.
भक्त मंडळी, ह्या पादुका वाळूबाईंना मिळालेल्या. वाळूबाईंच्या नंतर त्यांचे दोन चिरंजीव विष्णुपंत आणि हरिनारायण, हरिनारायणांचे चिरंजीव दत्तात्रय आणि दत्तात्रयांना सुद्धा पुन्हा तीन मुलगे, माधवराव, केशवराव आणि प्रभाकरराव. अगदी माधवरावांच्या वंशापर्यंत या घराण्यामध्ये स्वामी महाराजांचा फोटो नव्हता बरं का. फोटो अजिबात नव्हता, एकही फोटो नव्हता स्वामी महाराजांचा. त्या पादुका स्वामी महाराजांच्या आहेत हे त्यांनी पिढ्यानपिढ्या पुजलेल्या त्या, पण स्वामी महाराजांचा फोटो मात्र त्यांच्याकडे नव्हता. त्याबद्दल माधवराव असं सांगतात की एक दिवशी त्यांचं आणि त्यांच्या बंधूंचं याबद्दल गोष्टी झाल्या. माधवराव त्यांना म्हणाले, स्वामी महाराजांचा फोटो नाही आपल्याकडे, पादुका तर इतक्या पिढ्यानपिढ्या आपण पादुका स्वामी महाराजांच्या पूजतोय, त्याची सेवा करतोय, पण आपल्याकडे स्वामी महाराजांचा फोटो सुद्धा असायला पाहिजे. आणि ते त्यांचं बोलणं तेवढ्यावरतीच राहिलं. त्यानंतर काय घडलं हे खुद्द माधवरावांनी आपल्याला सांगितलंय बरं का, ऐका ते.
तर महाराज बरोबर योग वेळ साधून येणार, हा ऐकून घ्या. तर त्याने आमच्या आईला सांगितलं ते असं, पुण्यामधून ते गाडीने येत असताना, ट्रेनने येत असताना त्यांच्या समोर कोणी जोडपं बसलं होतं बरं का.
हाताने केले.
तर त्याने सांगितलं आम्हाला भातखंडांकडे जायचं आहे आणि हा फोटो आम्हाला द्यायचा नाही. त्याला कसला फोटो आहे? तर म्हणे अक्कलकोट स्वामींचा आहे. तर म्हणजे आम्ही भातखंडाकडे जायचं, पण त्यांचा आम्हाला घरदार काही माहित नाही. तर मग ते आमच्या आईची सख्खी मावशी ना, ते म्हणे की आम्ही ब्राह्मण आहोत, आम्ही त्यांचे नातेवाईक आहोत, तुमचा विश्वास असेल तुम्ही आमच्याकडे हा फोटो द्या, मी त्यांच्याकडे नेऊन पोचता करू. अशा त्यांचा फोटो आमच्याकडे आले.
भक्त म्हणे स्वामी महाराजांच्या या पादुका आज अतिशय जीर्ण झालेल्या आहेत. अक्कलकोटच्या श्री गजानन महाराजांनी सांगितल्यानुसार त्याच्या त्या पितळेच्या आवरणामध्ये त्या ठेवल्या गेलेल्या आहेत. माधवराव त्याची रोज पूजा करतात, त्याला रोज अत्तर लावतात, त्याचे मनोभावे सेवा करतात. म्हणून मी सहज म्हणून माधवरावांना विचारलं की तुम्ही एवढी महाराजांची सेवा करता, तुमच्या सानिध्यात पिढ्यानपिढ्या महाराजांचं वास्तव्य आहे, तर अशी काही सांगण्यासारखी एखादी घटना महाराजांबद्दल तुमच्या स्मरणात आहे का? त्यावर ते म्हणाले, महाराजच माझ्या बरोबर आहे, त्यामुळे मला असा अनुभव सांगण्यासारखा असा काहीच नाहीये. प्रत्येक श्वास मी जो घेतो तो महाराजांच्या सानिध्यात घेतो, त्या पलीकडे मला काय पाहिजे. परंतु त्यांच्या सौभाग्यवतींना एक अनुभव आलेला, तो त्यांनी सांगितला.
आणि शिवलीलामृत वाचत होते देवळात बसून पादुकांजवळ. तसंच महाराज तिथे बाजूला कॉटवर असे बसलेले असे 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 हात धरून आणि ह्यांच्याकडे बघतात, का भव्य तुम्ही नुसती, ते बघून मला घाम फुटला.
तेवढं ह्यांना म्हटलं बघा हो महाराज आहेत तिथे. ते बघेपर्यंत महाराजांच्या फोटोत हे झाले, मृत्यू झाले. माझ्याकडे पाहिलं नाही, पण नमस्कार करायचा भान नाही राहिलं मला.
स्वामी समर्थ महाराजांच्या नखाचं तावीज जे त्यांच्याकडे आहे ते एक दिवशी निर्माल्यातून गेलेलं आणि माधवरावांच्या पत्नीने जेव्हा ते सांगितलं तेव्हा त्यांना पण धडकीच भरली, पण ते लागलीच खाली उतरले. निर्माल्य जिथे विसर्जित केलं होतं तिथे ते शोधाशोध करू लागले. तिथे भरपूर लोकांनी निर्माल्य विसर्जित केलं होतं, त्यामुळे एवढ्या मोठ्या ढिगामध्ये आपण शोधतो ते एवढीशी गोष्ट मिळते की नाही. पण इथे त्यांच्या पत्नी त्यांच्याकडून तो तावीज ॲक्च्युली गेला होता निर्माल्यामध्ये, त्यामुळे त्या मात्र स्वामी महाराजांचा धावा करत होत्या. काही वेळाने माधवराव घरी आले. त्यांच्या तोंडावर एक आनंद दिसत होता, कारण तो तावीज त्या निर्माल्याच्या ढिगातून त्यांनी शोधून काढलेला, त्यांना तो मिळाला. त्यानंतर तो तावीज जो आहे महाराजांच्या नखाचा तो एका डबीमध्ये ते ठेवतात, त्यामुळे आता काय तो पुन्हा गाळ होण्याचा काही विषयच येत नाही. भक्तमंडळी, स्वामी कृपांकित वालूबाईंचे चिरंजीव पंडित विष्णुपंत हे संगीतात एक गाढे अभ्यासक होते आणि हा संगीताचा वारसा जो आहे हे आज मितीपर्यंत आता सध्या जे माधवराव जे आहेत ते माधवराव सुद्धा संगीतामध्ये निपुण आहेत बरं का, ते सुद्धा गातात. अलीकडेच ते एका आजारातून उठलेले आहेत. कारण आम्ही बोलत असताना त्यांनी आवर्जून सांगितलं, आपण सगळं बोलल्याच्या नंतर मी तुम्हाला माझं गाणं ऐकवणार आहे. आमचं सगळं बोलून झालं, मी त्यांचा आशीर्वाद घेतला. माझ्याबरोबर अविनाश सुद्धा आले होते, अविनाश सातोस्कर, ते सुद्धा आम्ही दोघांनी त्या दाम्पत्यांच्या बरोबर फोटो काढले. आणि त्यानंतर मी माधवरावांना आठवण करून दिली की तुम्ही गाणं बोलणार होतात. मोठ्या आनंदाने ते तयार झाले आणि त्यांनी एक आम्हाला पद ऐकवलं.
रंगले मन मन राम रंगी रंगले, मन राम रंगे, राम रंगी रंगले, राम रंगी रंगले, राम रंगी रंगले, राम रंगी रंगले.
भक्त म्हणजे आज ह्या वयात सुद्धा त्यांच्यावरील स्वामी कृपा आपल्याला जाणवते, अगदी सहज जाणवते. त्यांचा आवाज, त्यांची गायन कला, त्यांचा आवाज आज देखील अगदी खणखणीत आहे. स्वामी महाराजांची अखंड कृपा या भातखंडे घराण्यावरती आहे. अतिशय प्रेमळ कुटुंब आहे. वालूबाई भातखंडे यांच्यावरती स्वामी महाराजांची अखंड कृपा होती. त्यांना ह्या स्वामी महाराजांनी पादुका दिल्या. स्वामी महाराजांची अखंड कृपा या संपूर्ण भातखंडे घराण्यावरती आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपण वाळूबाईंचं स्मरण करूया, स्वामी महाराजांचं स्मरण करूया, स्वामी पादुकांचं सुद्धा दर्शन घेऊया आणि मनसोक्तपणे म्हणूया, अगदी नेहमीप्रमाणे म्हणूया, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
काही प्रासादिक वस्तू अशा खाजगी जागेत असतात, आपण दर्शनास जाणे त्यांना त्रासदायक होऊ शकते, तेव्हा दर्शन या व्हिडिओद्वारेच घ्यावे ही विनंती. या श्री कृपांकित परिवारांना आपल्या व्हिडिओमुळे त्रास झाल्यास असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बनवण्यास पुढे अडचणी येऊ शकतात. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.